Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. बेळगावच्या हिंडलगा कारागृहावर Belgaum पोलिसांनी आज पहाटे छापा टाकला. बेळगावच्या हिंडलगा कारागृहात बेळगावचे पोलीस आयुक्त इडा मार्टिन, पोलीस उपायुक्त रोहन जगदीश यांच्यासह 220हून अधिक अधिकाऱ्यांच्या पथकाने छापा टाकला. छाप्यादरम्यान 3 चाकू, 10 तंबाखूची पाकिटे, 1 सिगारेट आणि हीटरच्या वायरचे छोटे बंडल, इलेक्ट्रिकल स्टोव्ह व इतर साहित्य जप्त करण्यात आले असून या प्रकरणी Belgaum ग्रामीण पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेळगावच्या मुस्लिम संघटनांच्या वतीने शनिवारी Belgaum जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करून मुस्लिम धर्मगुरू मुफ्ती अझहारी यांच्या अटकेचा निषेध नोंदवण्यात आला. गुजरातमधील जुनागड येथे झालेल्या एका कार्यक्रमात वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी जुनागड पोलिसांनी मुफ्ती सलमान अझहारी आणि त्यांच्या 2 संघटकांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. गुन्हा नोंदवण्याच्या पार्श्वभूमीवर गुजरात ATS पोलिसांनी यापूर्वी 2 आयोजकांना अटक केली होती. मात्र यावेळी मुफ्ती सलमान फरार झाले होते. त्यांना गुजरात ATSने विक्रोळी भागातून उचलून घाटकोपर पोलीस स्थानकाच्या ताब्यात दिले. अल्पसंख्याक धर्मगुरूला फिरवून अटक करणे हे प्रकरण त्रासदायक आहे. त्यांना तात्काळ सोडले नाही तर रस्त्यावर उतरून उपोषण करू, असा इशारा नगरसेवक मुजम्मिल डोनी यांनी दिला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत केंद्र सरकारला निवेदन देण्यात आले. या आंदोलनात मुस्लिम समाजातील आंदोलक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंवर होणारे अत्याचार थांबवून हिंदूंच्या रक्षणासाठी पावले उचलावीत, अशी मागणी विश्व हिंदू परिषदेचे उत्तर प्रदेश कोषाध्यक्ष कृष्णा भट यांनी केली. आज Belgaum येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बांगलादेशात हिंदूंवर दिवसेंदिवस अत्याचार होत असून अनेक लोक मारले जात आहेत. बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा विश्व हिंदू परिषद तीव्र निषेध करते. हिंदूंची संख्या जी 32% होती ती आता 8% आली आहे. रोज हिंदूंची हत्या होत आहे. लोकांचे सर्वेक्षण करा. भारत सरकारने तेथील हिंदूंना सुरक्षा द्यावी. अशा घटना घडत असताना मानवता आणि सौहार्दाचे दूत मौन बाळगून आहेत. धर्मनिरपेक्ष असल्याने त्यांनी बांगलादेशात होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची मागणी केली. या पत्रकार परिषदेला विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कुमार वकुंदमठ, जिल्हा सचिव आनंद कर्लिंगनवर, जिल्हा समन्वयक संतोष मादिगर आदींचा सहभाग होता.
Belgaum शहरातील येडियुरप्पा मार्गानजीक राष्ट्रीय महामार्गावर मालवाहू वाहनाने ऑटोरिक्षाला धडक दिल्याने ऑटोरिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची गंभीर घटना घडली. Belgaum येथील येडियुरप्पा मार्गाजवळ शनिवारी सकाळी एका भरधाव मालवाहू वाहनाने भाजीपाल्याने भरलेल्या ऑटोरिक्षाला धडक दिली. या अपघातात ऑटोरिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला. Belgaum तालुक्यातील हिरेबागेवाडी गावातील अमीन येरगट्टी वय 45 असे मृताचे नाव आहे. घटनेनंतर मालवाहू वाहन चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी हिरेबागेवाडी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास करत आहेत. बेळगावची स्केटर जान्हवी तेंडुलकरने राज्य मानांकन स्पर्धेत यश संपादन केले आहे. कर्नाटक रोलर स्केटिंग असोसिएशनद्वारे आयोजित तिसरी कर्नाटक राज्य रँकिंग चॅम्पियनशिप 2024 म्हैसूर येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये 11 जिल्ह्यातील 350हून अधिक स्केटर्स सहभागी झाले होते. बेळगावच्या जान्हवी तेंडुलकरने या स्पर्धेत 3 कांस्य पदके पटकावली. स्केटर जान्हवी तेंडुलकरला स्केटिंग प्रशिक्षक सूर्यकांत हिंडलगेकर, योगेश कुलकर्णी, विशाल वेसणे, मंजुनाथ मंडोळकर, विठ्ठल गगणे, अनुष्का शंकरगौडा आणि विश्वनाथ येळूरकर यांचे मार्गदर्शन लाभले. अंगणवाडीतील मुलांच्या ताटात दिलेली अंडी उचलणाऱ्या कोप्पळच्या गुंडूर गावातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना महिला आणि बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या सूचनेनुसार निलंबित करण्यात आले आहे. कोप्पळच्या गुंडूर गावातील अंगणवाडी सेविका लक्ष्मी आणि मदतनीस शहनाज बेगम यांचा अंड्यांच्या फसवणुकीचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. याची दखल घेत मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी तातडीने विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना निलंबित करण्याच्या सूचना दिल्या. त्यांनी या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल देण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत प्रसारमाध्यमांशी बोलताना मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी शासन अंगणवाडीतील बालकांना पोषण आहार मिळावा म्हणून अंडी देत आहे. अंगणवाड्यांमध्ये शिस्त आणि बदल घडवून आणण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. मात्र गुंडूरमध्ये अंगणवाडी सेविकेने मुलांच्या ताटातील अंडी उचलली. व्हिडिओ बघितल्यावर अंगणवाडी सेविका व मदतनीसांना निलंबित करण्यात आले आहे. या दोघांनाही कायमस्वरूपी बडतर्फ करण्याची सूचना मी केली आहे. तसेच आणखी कडक कारवाई करण्याचे आदेश दिल्याचे त्यांनी सांगितले. Belgaum शहरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये निर्माण झालेल्या पिण्याच्या पाण्याच्या व ड्रेनेजच्या समस्यांविरोधात नागरिक त्रस्त असून आज या प्रभागाच्या नगरसेविका ज्योती कडोलकर यांनी भेट देऊन पाहणी केली. Belgaum महापालिका अखत्यारीतील प्रभाग क्रमांक 3 मध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. तसेच ड्रेनेजच्या समस्येमुळे येथील नागरिकांचे हाल होत आहेत. आज या भागाच्या पाहणी दौऱ्यादरम्यान नगरसेविका ज्योती कडोलकर यांनी स्थानिक नागरिकांशी चर्चा करून समस्या जाणून घेतल्या. यावेळी स्थानिकांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला. तसेच या भागातील समस्या तातडीने दूर करून देण्याची मागणी केली. यावेळी Belgaum महापालिका व L&T कंपनीचे अधिकारी उपस्थित होते.
नुकतेच पदभार स्वीकारलेले Belgaum अन्न व नागरी पुरवठा विभागाचे संयुक्त संचालक मल्लिकार्जुन नाईक यांनी शहरातील विविध रेशन दुकानांना भेट देऊन पाहणी केली. त्यांनी Belgaum सदाशिवनगर येथील रास्तभाव दुकानांना भेटी देऊन पाहणी केली. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना भेटी देऊन पाहणी करत असल्याची माहिती त्यांनी दिली. ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे आणि ज्यांनी eKYC केलेली नाही त्यांनी महिनाभरात करावी. रेशन दुकाने वेळेवर उघडली जावीत आणि लोकांची गैरसोय न होता रेशनचे वाटप करण्यात यावे. तांदूळ घेणारे सरकारी कर्मचारी आहेत का याची माहिती मागवली आहे. आम्हाला अशी कोणतीही व्यक्ती आढळल्यास आम्ही दंड आकारू आणि कार्ड रद्द करू. ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे ते त्यांना पाहिजे तिथे रेशन घेऊ शकतात. रेशन दुकानदारांनी वेळ न घालवता लोकांना तांदूळ वाटप करावे अशी सूचना त्यांनी केली. Belgaum जिल्ह्यातील नागरमुन्नोळीजवळील बेळकोड गेटजवळ कार आणि मालवाहू वाहन यांच्यात झालेल्या भीषण अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. निपाणी मुधोळ राज्य महामार्गावर हा अपघात झाला असून राकेश वाटकर वय 23 आणि सौरभ कुलकर्णी वय 22 राहणार बागलकोट जिल्ह्यातील मुधोळ अशी मृतांची नावे आहेत. या घटनेत 4 जण जखमी झाले असून जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चिक्कोडीचे DYSP Gopal Krishnagowda, CPI Vishwanath Chougula, PSI Rupali यांनी अपघातस्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी चिकोडी रहदारी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.